भोर तालुक्यातील एक सुप्रसिद्ध
खालच्या
रोमन बंधू यांचं या ठिकाणी समालोचन कर्त्यांसाठी दोनशेचा बक्षीस आलंय. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
आणि गाड्या खालून सुटताना खाली कॅमेरा आहे, कॅमेराच्या पुढे कोणत्या गाडी मालकाचा पाय नाही.
गाड्या सुट्या.
सहा सुटला. सहा मध्ये या ठिकाणी दहा गाड्या, दहा गाड्यांमधल्या गाड्या पळतात या ठिकाणी सहा सहा जणांच्या रण संग्राम चालू आहे. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. सुंदर अशी गाडी पळते आणि आज तास क्रमांक दोन वरती पंधरेकरांची अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व आहे पंधरेकरांचं.
या सगळे बाहेर या. मागे सात वळा आणि झेंडेवाले सात लावून घ्या.
गट क्रमांक सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सहाचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पाली गाडी नौकंडेनाथ प्रसन्न मयूर सनस पंधरे या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. गौरव ड्रायव्हर मुरगावकर आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. पोपट पालवी आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. चला गाड्या वळवा, बैलगाडी मालक वेळ लावू नका, सात लावून घ्या.